आणि हा प्रत्येकाच्या जीवनामध्ये येत असतो आणि त्याला आपण निर्भीड छातीनं कसं सामोरं जायचं असतं त्यालाच आपण लढा म्हणतो. एक छोटंसं उदाहरण तुम्हाला सांगतो. पावसाळ्यामध्ये एका छोट्या चिऊताईचं, प्रत्येक पावसामध्ये चिऊताईचं घर हे वाहून जातं, परंतु तीच चिऊताई कधीच खचून जात नाही. हे आपल्याला आपल्या डोळ्यासमोरचं जिवंत उदाहरण आहे. म्हणून जीवन जगत असताना छोट्या छोट्या गोष्टीकडनं आपल्याला शिकायला भरपूर भेटतं आणि ते आपण त्याचं एक छोटा विचार करून जगायला पाहिजे. म्हणून जीवन जगत असताना कुठल्याही प्रकारचं आपलं अपयश जरी आलं तरी आपण ते त्याला हरू न जाता त्याला धाडसाने आपण त्याला तोंड दिलं पाहिजे. आणि मला एक अजून एक उदाहरण आठवलं, आपले PT Usha. PT Usha ह्या रेल्वे पटरीवरती 24 तास.